देशात हुकुमशाहीचा उदय होत असून त्यातूनच एकशे सेहेचाळीस खासदारांचं निलंबन करण्यात आलंय, असा आरोप करीत मुंब्रा येथे मर्जिया शानू पठाण यांच्या नेतृत्वाखाली जोरदार निदर्शनं करण्यात आली आहे. संसदेच्या अधिवेशनादरम्यान नवीन संसदेत शिरून रंगीत वायू सोडण्याचा प्रकार घडला होता. त्यावरून विरोधकांनी सत्ताधाऱ्यांना धारेवर धरणाऱ्या विरोधी पक्षाच्या खासदारांना सत्ताधाऱ्यांच्या सूचनेवरून निलंबित केलंय. त्याच्या निषेधार्थ हे आंदोलन करण्यात आलंय. मर्जिया शानू पठाण यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन पार पडलंय. या आंदोलनात शेकडो महिला, पुरुष, लहान मुलं सहभागी झाले होते. यावेळेस आंदोलकांनी केंद्र सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. या प्रसंगी मर्जिया पठाण म्हणाल्या आहेत की संसदेच्या सुरक्षेची काळजी घेणं हे सत्ताधाऱ्यांचं काम आहे. मात्र ही सुरक्षा न पाठवल्यामुळेच काही तरुण सभागृहात शिरले. त्यांच्या मागण्या रास्त असल्या तरी त्यांनी पत्करलेला मार्ग योग्य आहे असं म्हणता येणार नाही. परंतु त्याबाबत प्रश्न विचारणाऱ्या सुप्रियाताई सुळे यांच्यासह एकशे सेहेचाळीस खासदारांना निलंबित केलं जात असेल तर ते लोकशाहीला पूरक नाही. या घटनेमुळे देशात लोकशाही शिल्लक राहिले का असा प्रश्न निर्माण झालाय. निलंबित करण्यात आलेल्या खासदारांचं निलंबन रद्द करण्यात यावं, अन्यथा आम्ही यापेक्षाही अधिक तीव्र आंदोलन छेडू, असा इशाराही मर्जिया पठाण यांनी दिलाय.
आज आम्ही सगळेजण इकडे उपस्थित आहे कारण की तिथे पार्लिमेंटमध्ये जे डेमोक्रेसीची हत्या होत आहे त्यासाठी आम्ही सगळेजण इकडे उपस्थित आहे. पार्लिमेंटमध्ये लॉज आर मेड, तिथे जिथे लॉज बनतात तिथेच डेमोक्रेसी आणि कॉन्स्टिट्यूशनची कॉन्स्टिट्यूशनचा एवढा दुरुपयोग होत आहे. मग त्यासाठी आम्ही इकडे उपस्थित झाले. त्याची त्यांची काय माग होती? त्यांना फक्त डिबेट करायचा होता. म्हणजे आत्ता मेजॉरिटीमध्ये जे लोक बसलेले आहे, पॉवरमध्ये जे लोक बसले, त्यांना अपोजिशन्स नको आहे, है ना, त्यांना अपोजिशन नको आहे. तुम्ही मला प्रश्न विचार करणार आहे, मी तुमच्या मागे ईडी लावेल, मी तुम्हाला आतंकवादी घोषित करणार आहे, मी तुम्हाला सस्पेंड करणार आहे. त्यांची त्यांची अशी भूमिका मला असं वाटते, त्यांचे आता विचार आता असे चालले की मी तुम्हाला ईडी, मी तुमच्या मागे ईडी लावणार, मी तुम्हाला सस्पेंड करणार आहे आणि मला जे करायचं मी ते करणार आहे. तुम्ही मला प्रश्न करू नका, तुम्ही फक्त मला विचारा मी आम कसे खातात, मी किती तास झोपतात, आम्ही किती तास झोपतात, तसे क्वेश्चन्स त्यांना त्यांना जास्त आवडते मला असं वाटतंय. देशात काय चाललंय त्यांना त्यासाठी डिस्कस नाही करायचं आणि आपण केला मग त्यां तो आपल्याला सस्पे तो ते लोक तुम्हाला सस्पेंड करेल. मग त्यासाठी आम्ही इकडे उभे आहे की असं होऊ शकत नाही. हमारी country democracy, it's a democratic country, constitution say abide hoke चलती है सारी चीजें. पर तर तुम्हाला डेमोक्रेसी आणि कॉन्स्टिट्यूशनला फॉलो करावा लागेल. आणि आम्ही सुप्रिया सुले ताई बरोबर गंभीरपणे उभे आहे, त्यांच्याबरोबर ज्या जे लोक सस्पेंड झाले त्यांच्याबरोबर आम्ही गंभीरपणे उभे आहे आणि we love our country, we love our democracy, we will always stand by it. आता किती महिन्यापासून हे सगळं आपल्याला बघावं भेटते, पार्लिमेंटमध्ये, विधानसभामध्ये आपल्याला बघायला भेटते की कसे एम पीज, एम एल एला कसे शिव्या देतात तुम्ही पार्लिमेंटमध्ये, जे सर्वात सेफ आपण म्हणतो ना, तिथेच law law form law form होत आहे ना, तिथे एवढे मोठे लोक सेफ नाही आहे, मग आम लोकांना काय करायचंय? आम लोकां जे आम पब्लिक आहे त्यांच्यासाठी मी विचार करून खूप अपसेट आहे की मग आम लोकांना आता काय होणार आहे, आम लोकांचं आता काय होणार आहे? कारण की तुम्ही ज्या लोकांना असा सस्पेंड केला आहे तो तुम्ही वन फॉर्टी वन लोकांची आवाज दबवण्याचा प्रयत्न नाही केला आहे. त्यांच्या मागे जे लाखो लोक आहे ना, ज्यांनी त्यांना वोट करून तिथे बसवलं आहे, तुम्ही त्यांची आवाज दबवण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्ही भारतीय नागरिकांची आवाज दबवण्याचा प्रयत्न करत आहे. कारण की जे लोक, जे वन फॉर्टी वन लोक आहे ना तिथे, तुम्ही कसा एम पी आहे ते लोक पण तसंच एम पी आहे, फक्त तुम्ही मेजॉरिटीमध्ये आहे म्हणून तुम्ही काय पण करू शकता का? काय पण करू शकता? तुम्ही मेजॉरिटीमध्ये आहे म्हणजे तुम्ही काय पण करू शकता. ते लोक पण एम पीज आहे ना, ते लोक पण खासदार आहे, त्याच प्रोसिजरला फॉलो करून तो ते लोक पण तिथे बसतात ना. मग तुम्ही how can you so easily suspend them when the process of winning is so tough? तुम्ही वन फॉर्टी वन लोकांच्या मागे जे भारतीय नागरिक आहेत त्यांची आवाज दबवण्याचा प्रयत्न करत आहे आणि हा आम्हाला मंजूर नाही आहे. आम्ही गंभीरपणे आमचा निषेध जाहीर करत आहे यासाठी.